जिज्ञासा हीच तर प्रत्येक मोठ्या शोधाची पहिली ठिणगी असते आणि जेव्हा त्या ठिणगीला योग्य दिशा मिळते तेव्हा विद्यार्थीही संशोधक बनतात. अशीच एक घटना घडली आहे यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या तिन्ही जिल्ह्यातील शेकडो विद्यार्थ्यांनी अगदी साध्या साधनांमधून, टाकाऊ वस्तूंपासून अशा प्रयोगांची निर्मिती केली आहे की जी थेट समाजाची समस्या सोडवायला मदत करू शकतात. कधी शेतकऱ्यांसाठी हरभरा काढणीचं उपकरण, तर कधी पर्यावरण वाचवणारी प्लास्टिक पुनर्वापर कल्पना आणि कुठे तर नो पार्किंगचं स्मार्ट सोल्युशन. या सगळ्या घटना आपल्या महाराष्ट्रात घडल्या आहे. भारत सरकारच्या इन्स्पायर अवॉर्ड योजना आणि राज्य शासनाच्या पाठिंब्यामुळे या छोट्या वैज्ञानिकांच्या मोठ्या स्वप्नांना मिळतोय नवा मंच, नवं व्यासपीठ आणि नवा आत्मविश्वास.
केंद्र सरकारचा विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग, राज्य शासनाचा शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग तसंच यवतमाळच्या विवेकानंद विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचं जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शन नुकतंच संपन्न झालं. इन्स्पायर्ड अवॉर्ड प्रदर्शनाचं उद्घाटन यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीणा यांच्या हस्ते शिक्षणाधिकारी रवींद्र काटोलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. शास्त्रज्ञ म्हणून पुढे येण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन, चिकाटी आणि यश प्राप्तीसाठी परिश्रमाची तयारी असावी लागते. केलेलं संशोधन सामान्यांना परवडायलाही हवं. संशोधनाच्या क्षेत्रात विद्यार्थी पुढे येत आहेत ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आता आपण आंतरराष्ट्रीय स्पर्धेत उतरण्याची गरज आहे, असं मत यावेळी जिल्हाधिकारी विकास मीणा यांनी व्यक्त केलं. या प्रदर्शनामध्ये संशोधक विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक उत्तम प्रयोग सादर केले होते. यामध्ये प्रामुख्याने घाटंजी इथल्या विद्यार्थिनी नंदिनी राठोड हिनं शेतकऱ्यांच्या मजुरांच्या समस्येवर मात करणारं हरभरा कटाईचं यंत्र ठेवलं होतं. तिने नाममात्र खर्चात टाकाऊ वस्तूंपासून हे यंत्र तयार केलंय. यामुळे मानवी वेळ आणि श्रम वाचणार आहे.
तर आता आपण पाहू माझे कापणी व खुडणी यंत्र प्रत्यक्षात कसे कार्य करते. तर येथे बघा. माझ्या प्रयोगाचे काही फायदे म्हणजेच मजुरांची टंचाई भासत नाही. या यंत्राकरिता अत्यंत कमी प्रमाणात ऊर्जा लागते. वेळेची, पैशाची, श्रमाची बचत होते. या यंत्रामुळे प्रदूषण होत नाही. अल्पभूधार शेतकरी आपल्या शेतातील खुडण्याचे काम पूर्ण करून मजुरी प्राप्त करू शकतात.
यवतमाळ इथल्या कल्पेश काकडे या विद्यार्थ्यानं नो पार्किंग यंत्रणा हा प्रयोग सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. कल्पेशनं आपल्या प्रयोगामध्ये वाहनधारक व्यक्ती आपली गाडी कुठेही ठेवतात, त्यामुळे ती गाडी नो पार्किंग झोनमध्ये ठेवली आहे हे CCTV camera लावल्यावर थेट RTO police कक्षात दिसेल असा प्रयोग सादर केला.
तर हा कॅमेरा त्याला डिटेक्ट करेल आणि RTO कार्यालयाला ते दिसेल.
माझ्या प्रयोगाचे नाव नो पार्किंग यंत्रणा आहे. एखादे वाहन अगर नो पार्किंग एरियामध्ये पार्क झाले तर नो पार्किंग क्षेत्रातला कॅमेरा त्याला डिटेक्ट करून RTO कार्यालयाला ते दिसेल. याचे फायदे आहेत, मानवी श्रम व वेळ वाचतो, RTO कार्यालयाला त्वरित माहिती मिळते.
शासन विविध प्रकारे प्लॅस्टिक निर्मूलनासाठी प्रयत्न करत आहे. याच प्लॅस्टिकचा सदुपयोग करत त्यापासून चक्क फुलं तयार करता येतात, हा प्रयोगसुद्धा लक्ष वेधून घेणारा ठरला. रस्त्यावरून वाहनं धावतात, यामुळे गतिरोधक लावले जातात. हेच गतिरोधक जर रबरापासून तयार केले तर त्यापासून ऊर्जा तयार होऊन विजेची निर्मिती होऊ शकते, असा प्रयोगही इथे ठेवण्यात आला होता. त्याशिवाय नदी किंवा समुद्रात तरंगणारं प्लॅस्टिक, रिकाम्या बॉटल, थर्माकोल सारख्या वस्तू गोळा करणारं स्वयंचलित यंत्र, रस्ता झाडणारी सायकल, पायाच्या दाबापासून वीज निर्मिती करणारं यंत्र, गटारं स्वच्छ करणारं स्वयंचलित यंत्र, अतिवृष्टी झाल्यावर पुलावरून वाहणाऱ्या पाण्यापासून कोणताही धोका होणार नाही अशी खबरदारी घेणारं यंत्र, विजेशिवाय चालणारा पंखा, वन प्राण्यांना विशिष्ट आवाजाने पळवून लावणारं स्वयंचलित यंत्र, महामार्गावरून धावणाऱ्या वाहनांच्या हवेतून वीज निर्मिती, पीक वाढीसाठी संगीत आणि प्रकाश योजना यंत्र असे एकापेक्षा एक चांगले प्रयोग इथे सादर करण्यात आले होते. शहरातल्या अनेक शाळांच्या विद्यार्थ्यांनी हे प्रदर्शन बघण्यासाठी रांगा लावल्या होत्या. नाविन्यपूर्ण कल्पनांना वाव देणं तसंच त्यांचं संशोधन, त्यांचे प्रयोग इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोचवणं हा या प्रदर्शनाच्या आयोजनाचा उद्देश असल्याचं शिक्षणाधिकारी रवींद्र काटोलकर यांनी सांगितलं.
विविध शाळांमधून सहभागी होत असलेल्या या 103 विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून नाविन्यपूर्ण कल्पनांवर आधारित प्रयोग आणि उपक्रम या प्रदर्शनीमध्ये सादर केलेले आहेत. यापैकी 10% म्हणजे जवळजवळ 11 प्रयोग राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीकरता निवडण्यात येतील.
कृतिशील शिक्षकांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी आजची गरज ठरतील असे प्रयोग सादर केले. त्यांच्या संशोधक वृत्तीला चालना मिळाली. यातून निश्चितच नवीन संशोधक, शास्त्रज्ञ तयार होतील आणि तुमचं आमचं जीवन सुकर करतील यात शंकाच नाही, असं हे प्रदर्शन पाहून दिसून आलं. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
सकारात्मकते.